Navalraj Kale, ग्रामपंचायत आणि हे आपण फेसबुकला आहे की ते?
काय बोलता, मला ओळखतो.
तुम्ही ओळखतो तुम्हाला, मी तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ओळखत असेल, कारण आपलं दोडामार्गमध्ये, मालवणमध्ये, कणकवलीमध्ये आणि वैभववाडीमध्ये आमच्या चार कंपन्या आहेत.
ओके.
नादवड्यात एक महेश गोखलेंनी आणि ते अष्टकृपा सुरू केलेलं,
हा,
काय झालं?
आता काल परवा दिवशी उद्घाटन झालेलं ते.
हा, बरोबर.
आणि
दोडामार्गला काय आहे?
दुसरं कणकवलीमध्ये आहे ते बुवांनी सुरू केलेलं पियाळीला मुरघासेच.
दोडामार्गला, दोडामार्गला.
हां, दोडामार्गाला, ह्याला दोडामार्गला गणपत देसाई आणि त्यांना घेऊन आम्ही सुरू केलेलं आहे.
तुमचं नाव कसं सर?
माझं वैभव पाटील नाव.
पण फेसबुकला आहे का आपण?
आणि मालवणला अरुण लाड, ते अरुण लाड, हां लाड आणि हे ह्यांना घेऊन आम्ही केलेलं आहे.
गणपत देसाई कळणीचे कळणे.
कळणे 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 ते जिल्हा बँकेचे संचालक.
संचालक आहे.
आणि
आपल्या आता या कंपनीमध्ये काय काय आहे?
सांगतो की तुम्हाला सगळं.
हां.
तर मी आम्हाला ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आहे ना आपलं हे, त्यांना हे काम मिळालं होतं देशभरात असे 10,000 कंपनी स्थापन करायच्या होत्या मोदी साहेबांना.
हां.
त्यातल्या आम्हाला 40 कंपन्या स्थापन करायच्या होत्या. आता तिकडं तर आमचा काही जास्त संपर्क नव्हता, किंवा तुमच्या इकडं आलं तर कधी रस्त्यावर पण आम्हाला वाट दाखवायला माणूस सापडायचा नाही दिवसा तिकडं आत आलं तर. आम्ही बऱ्यापैकी मी फेसबुकवरून शोधत होतो, ह्यांना शोधलं होतं मी. ह्यांना मी म्हटलं पण तुम्हाला कंपनी करायची का, करायची असेल तर आपण करू. तर ह्यांनी काय आपल्याला त्यावेळेस म्हणजे फेसबुकवर काय विश्वास बी ठेवला नाही. आणि बऱ्याच लोकांना म्हणजे आम्ही असं करत होतो की माझ्या संपर्कात म्हणा, मग ते गणपती देसाई भेटले, परत कृषी विभागात आम्ही गेलो आणि तिथल्या लोकांना आम्ही सांगतो की अशी अशी योजना आलेली आहे, त्यात 700-500 मेंबर करायचे आहेत आणि तिथं ऑफिस करायचं. ऑफिस केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी तुमच्या ज्या गरजा आहेत त्याच्यावर काम करा. म्हणजे शेतकऱ्यांची काय गरज असते, तुमच्याकडे खतं, औषध, बी बियाणं आणि ते समजा भात वगैरे आलं तर ते आपल्याला विकायचं असते. आता हे जे फार्मर प्रोड्युसर कंपनी आपण 10-15 लोक सुरुवातीला एकत्र येऊन करतो आणि मग थोडं आपल्या गरजेनुसार होतं. पहिल्यांदा आमचे हे दोन गाळे जे आहेत समजा त्यात ऑफिस होतं, तिथं दूध व्यवसाय जास्त आहे म्हणून आम्ही पशुखाद्य सुरू केलं होतं सुरुवातीला. पशुखाद्य सुरू झालं की दुसऱ्या वर्षी आम्ही परत लोकांच्या मागणीनुसार खतं, औषधं, बी बियाणं आणि हे काय ड्रोन सर्व्हिस जसे काय लागते तसं भाजीपाला आहे. आता मकाचं क्षेत्र वाढले तर मकाचं खतं, औषध, बी बियाणं आम्ही असं सुरू केलं. तर हे मग असं जसं वाढत वाढत गेले तसं आता हे गाळतात. आम्ही परत जागा घेतलेली आहे, तिथं मोठं गोडाऊन होईल, प्रोसेसिंग युनिट होईल. तर आपल्या ह्या कंपनी म्हणजे काय की आपण एकत्र येऊन आपल्याला जे गरज आहेत आपल्या मेन खत, औषध, बी बियाणं म्हणा किंवा काय असेल, आता आम्ही कर्ज पण देतो लोकांना, मग ते क्रेडिट वगैरे देतो. आता आपलं खाली तर गोडाऊन आहे फर्टिलायझरचं, आपण तर गोडाऊनमध्ये पण जाऊ बघू आणि तिथं चहाची व्यवस्था पण आहे ना. आल्यानंतर मग तुम्हाला कसं करता येईल, काय करता येईल, आपण इथं बसून खुर्च्या वगैरे आणलं तर आपण सगळं सांगू. तर लक्षात घ्या की ऑफिस आहे. आता आमचे 700-800 मेंबर झाले आहेत. म्हणजे हे आपण जर इथं सेवा सुरू करायला लागलो तर लोक वाढतात. सुरुवातीला आम्हाला पण कोण सभासद होत नव्हतं, कारण आपलं काही दिसतच नाही काम ना. आता आपण पशुखाद्य जवळजवळ 100 रुपयाचा फरक आहे बाकीच्यात आणि आपल्या ह्याच्यात.
तुम्ही प्रोसेसिंग करतात काय?
नाही नाही, आता आपण काहीच नाही करत. हे गोदरेज, बारामती ॲग्रो किंवा ह्या लोकांना जे चांगलं वाटतंय, इथे जे चालू आहे तेच आणायचं. हळूहळू मग आपण वाढलं किंवा आपल्या आता समजा आपल्या सगळ्यांचे जनावर आहेत, आपण ठरवलं आपण चांगलं बनवायचं आहे, तर मग तुम्ही सगळे विश्वास घ्याल. तुमचं जर दुकान असतं,
कर्ज कशाच्यातनं देता तुम्ही? कर्ज देता?
आम्हाला ते समन्वित फायनान्सनी कर्ज दिलेलं आहे, 50,000 एका शेतकऱ्याला द्यायचं असं. आपण ठरवायचं बाबा हा चांगला आहे, हा फेडू शकतो किंवा असं आपल्याच लोकांना सगळ्याला देत बसत नाही आपण.
नाही, नाही, तीन वर्षामध्ये आता नवीनच आहे.
ठीक आहे.
हो हो नाही.
तीन वर्षामध्ये मग जी कॅपिटलची आणि तुम्ही म्हणता सगळं हे पुढं मॅनेज करून कसं काय कॅपिटल कसं
व्हिडिओ घे. व्हिडिओ याचा घे.
आता ह्या योजनेत नसल्यामुळे आपल्याला पहिल्या वर्षी भाडं होतं, 2 लोकांचा पगार होता आणि इक्विटी ग्रांट होतं.
मिळेल?
आम्ही 2,000 जमा केले की सरकार 2,000 देणार होतं असं.
सर, आपला आला होता मेसेज मला. मी तुम्हाला रिप्लाय पण केला, पण तो लेट, म्हणजे आपण फेसबुकला बघितला नव्हता मी.
हो, आला होता. हा, लेट झाला किंवा आता ते आम्हाला पण त्या
तुम्हाला नंबर मी सेंड केला होता.
हो आहे,
इंटरेस्टेड होतो, पण ठीक आहे, आता या निमित्ताने भेट झाली,
भेट झाली तर चांगली गोष्ट आहे.
आता
खूप छान झालं.
कसं तुमचे सेंद्रियचे आहे ना सगळे
FPOज आहेत. आम्ही आता आमच्याकडे वैभववाडी नाही, असं काही
असं काय
सेंद्रिय असं नाही,
नाही.
सेंद्रिय असं काय नाही.
तुम्ही
आत्मांतर्गत आमच्या आहे.
आत्मांतर्गत त्या ह्याच्यात ना?
आता आता काय, हा, आता आम्ही
हो.
कुठच्या याच्यावर काम करू शकतो,
प्रशिक्षणला आलोय.
हो. हा
कुठच्या याच्यावर काम करू शकतो असं काय
नाही, आपल्याला FPC ला काही बंधन नाही
FPOच.
नाही.
होय.
म्हणजे काम करायला. आपले हे समजा आपले हे 100-200 मेंबर आहेत आणि आपल्याला फायदा करायचा ना फक्त. उद्या आपण म्हणलं केस कापायचं दुकान करायचंय, आपण एक तो कामगार आणला लावला आणि आमच्या सभासदांचे माफक दरात कर, कसा होईना फायदा झाला पाहिजे ना.
होय. हो, बरोबर.
शेतकरी उत्पादक कंपनी फक्त खत औषध बी बियाणं असं नाही. उद्या कपड्याचं दुकान टाकलं, आपल्या ज्या जीवनावश्यक गरजा आहेत, आमच्या इथं सिमेंट मिळते, गॅस मिळते, पेट्रोल डिझेल आम्ही इथं आणून विकत असतो.
तरी चालेल.
म्हणजे आपल्या ज्या गरजा आहेत तिथं पेट्रोल पंप समजा लांब आहे तर तिथे हे करतो.
हो.
तर आपण तुम्हाला सगळा प्लॅन करू. बऱ्यापैकी मला तिकडे माहिती बी झालेलं आहे. सुरुवातीला आम्ही तिथं नव्हतो. आता ते अष्टकृपा म्हणून तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिला गुळाचा तो झाला प्रकल्प, त्याला आपण 1.5 कोटीपर्यंत फंडिंग बी केलेलं आहे, सगळी माहिती बी दिलेली आहे, सगळं करायला आपणच आहे त्यात.
हो, बरोबर.
गोळा कोणी दोडामार्गला आहे, चालू आहे ना ते?
नादवडे नादवडे
कुठे आहे, कुठल्या याला?
कळण्यात त्यांची ऑलरेडी फॅक्टरी आहे ना, त्याच त्यांनीच म्हणलेलं आहे की आमचीच आहे ही कंपनीच आहे, तर चला पुढे.
हो, काजू फॅक्टरी आहे.
आम्ही म्हणलं चला पुढे,
मग नाही, त्यांचीच कंपनी दाखवली का वेगळं काहीतरी युनिट केलं?
त्यांचं दाखवलं नाही आता ते करतील ते.
हा.
हा
झरे बांबर मध्ये दाखवले त्यांनी दुसरी फॅक्टरी
दाखवले.
हा.
चालू.
हा, ते त्यांच्या अगोदर कंपनी चालवायचं. मी म्हणलं हे माझंच आहे, मला हे, तर ते म्हणते चला. या भागातल्या लोकांना किती फायदा होतोय, कसा होतोय ते तुमच्या ह्याच्यावर आहे सगळ्यांच्या. असं आपण ते बघून येऊन मग तुमच्या.